नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण दोन प्रकारचे किचन बघितले आहेत की जे आपण संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकतो. आज ह्या व्हिडिओमध्ये आपण तिसरा प्रकार बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत पांढरे मोती लागणार आहेत, गुलाबी मोती लागणार आहेत, तंगूस, कात्री, सुई आणि हे किचन लागणार आहे आपल्याला, किचनची रिंग लागणार आहे. तर चला बनवूया आपण. तर सुरुवातीला आपण दोऱ्यामध्ये तंगूसमध्ये 6 मोती घेतलेले आहेत, 2 गुलाबी आणि 4 पांढरे. त्या 2 गुलाबी मोतीमधून आपण सुई काढली आणि परत वरच्या एका पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची. हे 6 मण्यांचं गोल करून घेतलं. आता इथं 3 पांढरे मोती घालायचे आहेत. हे पण अतिशय सोपं आहे. आणि 2 गुलाबी घेतले, असे एकूण 5 मोती घेतले, 3 पांढरे आणि 2 गुलाबी. परत त्याच पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. आता सुई परत ह्या तिसऱ्या पांढऱ्या मोतीपर्यंत घ्यायची, खालच्या इथून काढायची सुई. आणि इथं सुरुवातीला 2 गुलाबी मोती घ्यायचे आणि 3 पांढरे मोती, असे एकूण 5 मोती घ्यायचे. ह्या मोतीमधून सुई काढायची. आता हे वरच्या बाजूनी गुलाबी मोती आणि खालच्या बाजूनी पांढरे मोती असे येतील, व्यवस्थित बघून घ्यायचे. आता ह्या गुलाबी मोतीमध्ये आपण सुई घेतली. आता इथं 5 गुलाबी मोती घालायचे. 5 गुलाबी मोती घेतले आपण. त्याच मोतीमधून सुई काढायची परत त्याच खालच्या ज्या गुलाबी मोतीमधून घेतली होती आपण त्याच मोतीमधून सुई काढायची. इथं पण 6 मण्यांचं गोल तयार करून घ्यायचं. आता हे सगळ्या मोतीमधून सुई काढून पुढच्या 2 मोतीमध्ये सुई घेऊया आपण, म्हणजे पुढचं गोल करण्यासाठी. तर ह्या 2 मोतीमधून सुई काढूयात आपण. ओढून घ्यायचे चांगलं. आणि आता 3 मोती घालायचे परत गुलाबी.
आता ह्या मोतीमधून घालायची सुई, म्हणजे इथं आपण 6 मण्यांचं गोल तयार होईल. आता परत पुढच्या 2 मोतीमधून काढायची सुई. आता हे 2 गोल झालेत, असे अजून आपण 2 गोल करून घ्यायचे आहेत पुढे. आता हे तिसरं झालं, आपण तसंच करायचं 3 मोती घालून. आता शेवटच्या ह्याला मात्र 4 मोती घालायचे. आता परत सुई वरच्या बाजूला घ्यायची. हे 1 2 3 3 गोल झाले, त्याच्यावर आपण हे 4 गोल केलेत. आता परत ह्याच्या पुढच्या ओळीला आपण 5 गोल करणार आहोत. तर सुई तिसऱ्या मोतीमध्ये घ्यायची, तिसऱ्या गुलाबी मोतीमध्ये इथं घ्यायची सुई आणि इथं 5 पांढरे मोती घालायचे. परत त्याच एका मोतीमधून सुई काढायची. आता परत पुढच्या 2 गुलाबी मोतीमध्ये घ्यायची. आता इथं एक गुलाबी मोती घ्यायचा आणि 2 पांढरे, असे एकूण 3 मोती घ्यायचे. ह्या मोतीमधून सुई काढायची. आता परत पुढच्या खालचे जे 2 गुलाबी मोती आहेत त्याच्यामध्ये घेऊन परत पुढच्या 2 गुलाबी मोतीमध्ये घ्यायची, म्हणजे पुढचं गोल करण्यासाठी. आता इथं 3 गुलाबी मोती घालायचे. परत ह्याच मोतीमधून गुलाबी मोतीमधून सुई काढायची. प्रत्येक गोल हे 6 मण्यांचं यायला पाहिजे एवढं बघायचं आहे. तर मागच्या आपण व्हिडिओमध्ये बॅटचं बघितलं, आता इथं आपण फुलाची परडीचं डिझाईन बघतोय. तर परत पुढच्या 2 मोतीमधून घ्यायची सुई. आता इथं 3 पांढरे मोती घालायचे. ह्या बाजूला कसं केलं होतं तसंच ह्या बाजूला करायचं आहे. आता इथं 3 पांढरे मोती घालायचे. तर परत सुई, परत पुढच्या 2 मोतीमधून काढायची सुई. आता इथं आपण 4 मोती घेणार आहोत. ह्या मोतीमधून सुई काढायची. अशा प्रकारे हे डिझाईन पूर्ण तयार झालेली आहे. आता ही जी आपण सुई घेतली होती ह्या सगळ्या मोतीमधून काढून ह्या पांढऱ्या मोतीपर्यंत घ्यायची आहे. ह्या लाल मोतीमधून काढायचं आहे, कारण आपल्याला ते हँडल बनवायचं आहे त्या परडीचं, त्यामुळे आपल्याला ह्या पूर्ण मोतीमधून काढायची आणि ह्या पांढऱ्या मोतीपर्यंत सुई घेतली आपण. इकडून 2 मोती पांढरे सोडून तिसऱ्या मोतीपर्यंत सुई घेतलेली आहे. आता इथं आपण 6 मोती घ्यायचे, पांढरे 6 मोती घ्यायचे.
आणि इथं परत एक रिंग घालायची, किचनची रिंग घालायची. तिथं अगोदर कशी घातली होती तशीच ही रिंग घातली आणि परत 6 मोती घालायची. आता इकडून पण तिसऱ्या मोतीमध्ये घालायची. हे 2 मोती सोडून तिसऱ्या मोतीमधून सुई आतमध्ये घ्यायची. अशा प्रकारे हे पूर्ण असं परडीचं हँडल तयार झालं. परत सगळ्या मोतीमधून सुई काढायची आहे. जे वरचे मोती आहेत ते सगळ्यामधून काढून परत एकदा परत हे हँडल केलं होतं त्या सगळ्या मोतीमधून सुई काढूया आपण. म्हणजे किचन जे आपण रिंग लावली आहे ती व्यवस्थित बसेल. त्या रिंगमधून पण घ्यायचे. परत पुढच्या सगळ्या मोतीमधून सुई काढून ते गाठ मारून घेऊया आपण. ही रिंग आपण जी अडकवलेली आहे किचनची ती व्यवस्थित बसेल. आता इथं गाठ मारून घेऊया आपण. अशा प्रकारे सुंदर अशी परडी बनवायचा प्रयत्न केला आहे आपण किचनसाठीचं. असं वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्ही बनवू शकता. आत्तापर्यंत आपण 3 किचन बनवलेले आहेत. ते संक्रांतीमध्ये तुम्ही वाण म्हणून देण्यासाठी उपयोग करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की मेसेज करा. ह्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. धन्यवाद.